या शेतामध्ये मागच्या 2 वर्षापासून, 2 वर्ष का 3 वर्ष, तिसऱ्या वर्ष, 3 वर्षापासून ग्रीन प्लॅनेट कंपनीचे किंवा जैविक खतं भाऊ बरेच काही खतं कल्चर मागून त्याचं त्या कल्चरला वाढवून बॅक्टेरिया मल्टिप्लाय करून त्या ड्रीपमधून सोडायचं काम करतात.
ते तिसरं वर्ष आहे. मल्टिप्लाय कर.
सोयाबीन असेल, हरभरा असेल किंवा ऊस असेल, टरबूज असेल, टमाटे असतील, प्रत्येक पिकाला ह्याचा वापर चालू आहे. आणि सोबत काय आहे तर भूमी आपलं ग्रीन प्लॅनेट कंपनीचे प्रोडक्ट आपले ग्रो, ब्लूम, नायट्रोकिंग, भूमी पॉवर जे काय प्रोडक्ट आहेत ते.
हो हां.
आता या ऊसाला लागवड करून 4 महिन्यापेक्षा जास्त झालेत,
4 महिने 15 दिवस झाले.
4.5 महिने झालेत आज.
4 महिने, 4.5.
तर या ठिकाणी आता भूमी पॉवर टाकायचे आम्हाला,
हो.
आतापर्यंत फक्त कल्चर टाकलेलं आहे. तर ह्या जमिनीमध्ये मागच्या 2-3 वर्षापासून ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट वापरल्यामुळं बाजूच्या ऊसामध्ये आणि आजच्या आपल्या ह्या ऊसामध्ये जर फरक बघितलं तर अलीकडे या भाऊ, भाऊ भाऊ पुढे या भैया, भैया काय फरक आहे भाऊ? आज आपल्या ऊसाचं कुठलंही पान करपलंय का?
चांगला, हा, चांगला आहे. अजिबात एक शेंडा सुद्धा करपलेला नाही.
<laughs> कुठं शेंडा सुद्धा करपला नाही
हम्म.
हां.
किंवा कुठं लोकरी मावा असेल किंवा हा रोग बीग काहीच नाही, असं फ्रेश ऊस आहे.
काही नाही तसलं. हां, रोगाचा गंध नाही.
आज 2 मे आहे, 40, 42, 43 डिग्री टेम्परेचर आहे आपल्या मराठवाड्यात आता, पण ऊस असा कांद्याच्या पातीसारखा हिरवा आहे. तर सेंद्रिय खताची, जैविक खताची एवढी ताकद आहे. आज तारीख आहे 2 मे 2025. ही व्हरायटी भाऊ
व्हरायटी 15-0-12.
15-0-12.